नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत कढी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2-3 लाल मिरच्या, तमालपत्र, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि इथे हिंग आहे आणि मोहरी, मेथीदाणे, जिरा, दही, बेसन
लाल मिरच्या, तमालपत्र, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक, हिंग, मेथीदाणे, जिरा, एक वाटी दही, बेसन आणि तेल.
आणि तेल, त्यानंतर हळद आणि मीठ. तर असं सर्व हे पूर्ण साहित्य आहे. गावरान रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरमधून थोडं वाटण काढून घेणार आहे. त्यासाठी लसूण, अद्रक आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या अशी पेस्ट काढून घेऊया मिक्सरमधून. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये मी दही घेणार आहे. दही हा आंबट असायला हवं. त्यानंतर त्यामध्ये छोटा कप बेसन घालणार आहे. कढी आपल्याला पातळ हवी आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. छान स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढी आपल्याला थोडी पातळ हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी घालून छान मिक्स करून घेतलं आहे. अशा प्रकारे छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कढी आपली फाटणार नाही. तर हे आपण साईडला ठेवूया झाकून. नंतर तडक्याची तयारी करूया. त्यानंतर हे बघा, मिक्सरमधून मी हे छान वाटण काढून घेतलेलं आहे हिरव्या मिरचीचं, अशा प्रकारे. नंतर आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. तेल छान गरम झालं की नंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे.
नंतर त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या 2 किंवा 3. नंतर त्यामध्ये आपण तमालपत्र घालून घेऊया. मेथी दाणे पण घालायचे आहे यामध्ये. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये जो आपण पेस्ट काढलेला आहे हिरव्या मिरचीचा तो घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपलं छान भाजलं गेलं नंतर त्यामध्ये 1 चम्मच हळद घालायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण जे बेसन आणि दह्याचं बॅटर बनवलं आहे ते यामध्ये घालणार आहोत. हे चम्मचने छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आणखीन थोडं पाणी घालून घेऊया, जेणेकरून कढी आपली पातळ होईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणखी थोडे पाणी घालून घ्यायचे. तर अशा प्रकारे कढी आपल्याला पातळ हवी आहे, बघू शकता. नंतर यावर झाकण ठेवून याला आपल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. नंतर हे बघा, अशा प्रकारे चम्मचने याला फिरवत राहायचं आहे. नंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. यामध्ये चम्मच फिरवत राहायचा आहे, जेणेकरून आपली कढी उसू जाणार नाही. याला 5 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, ही कढी आपली अशा प्रकारे शिजल्या गेली पाहिजे, जेणेकरून त्याला छान कलर आणि टेस्ट पण येईल. याला 5 मिनिटं छान उकडून घ्यायचं आहे कढीला. त्यानंतर तयार आहे आपली ही कढी. अतिशय मस्त लागते, जेवणाची चव वाढवते. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. नंतर त्यामध्ये वरतून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे.
रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.